गेल्या दोन वर्षांपासून गोपालनगर सूतगिरणीसह अनेक परिसरात गुन्हेगारीच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होत असल्याने रेल्वे क्रॉसिंगजवळ पोलीस चौकी स्थापन करण्याची मागणी प्रहार वतीने करण्यात आली. परिसरात बाल गुन्हेगारीसह संघटित गुन्हेगारी वाढल्यामुळे अनेक गंभीर घटना घडल्या असून परिसरातील नागरिक दहशतीत जीवन जगत आहेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गुन्हेगारांचा वापर करून उमेदवारांवर दबाव आणण्याचे प्रकार घडू शकतात, अशी भीती प्रहार पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. या सर्व पार्श्वभूमीवर गोपालनगर रेल्वे क्रॉसिंगजवळ तातडीने पोलीस चौकी स्थापन करण्यात यावी, अशी मागणी प्रहार संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी प्रहार महानगर प्रमुख बंटी रामटेके यांच्या नेतृत्वात पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांना निवेदन सादर करण्यात आले. यावेळी प्रहार संपर्क प्रमुख गोलू पाटील, मनीष देशमुख, अभिजित गोंडाने, शेषराव धुळे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.